Jayurani creation आपलं स्वागत आहे. आता मार्चमध्ये गुढीपाडवा येईल. मराठी नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा मी ॲडव्हान्समध्येच देते, कारण मी ॲडव्हान्स रांगोळ्या आज तुमच्यासमोर घेऊन आली आहे. आता बरेच व्हिडिओ तुम्ही बघितले असतील माझे. तर मी एक कन्सेप्ट आहे आपली की ही मॅट रांगोळी आहे. ही तुम्ही आपला वेळ खर्च न करता आपल्याला रांगोळी काढून मिळते, म्हणजे ही रेडीमेड रांगोळी आहे. ही आता सुंदर आम्ही गुढीपाडव्याची रांगोळी तयार केली. हा गुढी उभारलेला आहे. हे बघा, याच्यामध्ये माझ्याकडे या अशा छान रांगोळ्या तयार आहेत. या सगळ्या रेडी रांगोळ्या आहेत, वॉशेबल आहेत. हे सगळं हँडमेड आहे. टोटल तुम्ही हे वॉश करू शकता. याच्यामध्ये खूप डिझाईन्स अवेलेबल आहेत. मी एक एक तुम्हाला दाखवते आहे. हे बघा, ही पण सुंदर आहे, ही पण आहे. Jayurani creation यूट्यूबला माझं पेज आहे, यूट्यूबला माझं चॅनल आहे. त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून मी नवीन नवीन ज्या काही डिझाईन्स घेऊन येईन किंवा त्या तुम्हाला बघता येतील. मी होलसेलनेही देते रांगोळ्या. तुम्हाला जर कोणाला, ज्या महिलांना बिझनेस करायचा असेल घरी बसून, त्या महिलांना मी या रांगोळ्या सेलिंगसाठी देऊ शकते. माझे व्हॉट्सअप नंबर मी दे देते, त्याच्यावरती मला तुम्ही मेसेज करा, जेणेकरून मी तुम्हाला माझ्याकडच्या डिझाईन सेंड करीन आणि माझे रेट सांगेन होलसेलचे. तर तुम्ही ह्या रांगोळ्या माझ्याकडनं घेऊन सेलिंग करू शकता. माझ्याकडे खूप बल्क ऑर्डर मी घेते आणि माझ्याकडे मटेरियलही भरपूर तयार असतं रांगोळ्यांचं. ह्या सगळ्या हँडमेड आहेत. हे असं तुम्ही इझिली फोल्ड करू शकता कशाही आणि तुम्ही कॅरीसुद्धा करू शकता. गिफ्ट हॅम्पर म्हणूनही द्यायला छान आहे. हे बघा, हे अशा प्रकारे याची घडीसुद्धा घालून आपण एखाद्या बॅगेत वगैरे ठेवून गावी जर तुम्हाला या रांगोळ्या न्यायच्या असतील तर तुम्ही छान या कॅरी करू शकता आणि वॉशेबल आहेत, खराब होणार नाही आहेत. हे असं ल कलश आहे. ह्यासुद्धा दोन बाय दोनमध्ये ह्या डिझाईन्स आहेत. खूप डिझाईन्स अवेलेबल आहेत माझ्याकडे. मला व्हॉट्सअप करा. याच्यामध्ये साईज असतात, जशी ही दोन बाय दोनची साईज आहे तशी ही तीन बाय तीनची साईज आहे. माझ्याकडे शंभर ते दोनशे डिझाईन्स अवेलेबल आहेत. जर तुम्हाला कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर मला व्हॉट्सअप करा. मी त्याच्यावरती माझ्याकडचे फोटो पाठवीन आणि मग तुम्हाला त्यातले कुठले फोटो पाठ आवडतात ते मला तुम्ही रिसेंड करा. मग मी तुम्हाला प्राइजेस सांगेन. प्रत्येक डिझाईनची प्राईस वेगळी आहे. प्रत्येक वस्तूची जसे जशा वस्तू आहेत त्याच्यानुसार आपल्याकडे प्राइजेस अवेलेबल आहेत. पन्नास रुपयापासून अगदी हे छोटे छोटे कमळ आहेत, हे बघा, हे सुद्धा खूप सुंदर आहेत.
रियूज आहे. तुम्ही एका ठिकाणी लावलेत तरी पण नंतर सेकंड टाइम तुम्ही दुसऱ्या ठिकाणी लावू शकता. ह्याच्यामध्ये सुद्धा खूप डिझाईन्स आहेत, खूप कलर्स आहेत. हे थोडेच आता अवेलेबल आहेत. हे ताटाभोवतीचं, तर हे ताट आहे. समजा आपल्याकडे जेव म्हणजे आपण काही काही लोकांना केळवणासाठी वगैरे बोलवतो किंवा प्रसादासाठी देवासमोर आपण ताट ठेवतो, तर हे अशा प्रकारे तुम्ही ताटाभोवतीची ही सुंदर डिझाईन अवेलेबल आहे. हे असं हे बघा, हे असं ताट ठेवू शकता तुम्ही. कपलला जेवायला बोलवलं किंवा तुमच्याकडे सोळा सोमवार म्हणा किंवा कुठल्याही व्रताला आपण जेव्हा जेवायला बोलवतो तेव्हा हे जर असं आपण सुशोभीकरण करून ताट जर वाढलं तर त्या ताटातल्या पदार्थांबरोबरच बाजूचं सुद्धा डेकोरेशन बघून मन प्रसन्न होईल. तर अशा अनेक वस्तू माझ्याकडे मी बनवते. आता अजून एक ताटाभोवतीचीच माझ्याकडे आहे आहे रेडी. हे बघा, हे सुद्धा खूप सुंदर ताटाभोवतीचं तयार आहे. ह्याच्यामध्ये सात आठ डिझाईन्स आहेत. तुम्ही मला व्हॉट्सअप केलं तर मी तुम्हाला ह्याच्या डिझाईन्स पाठवीन. तुम्हाला जर बिझनेस चालू करायचा असेल तरीसुद्धा मी त्याच्यासाठी सुद्धा मदत करीन. माझ्याकडनं तुम्ही रांगोळ्या घेऊ शकता. हे बघा, हे असं जर तुमच्याकडे जिना असेल तर जिन्याच्या आजूबाजूला हे असे छोटे छोटे कॉर्नर्स तुम्ही लावू शकता. एक व्हिडिओ मी बनवणार आहे लवकरच की जिन्यावरती हे कसं असेंबल करू शकता, किंवा ह्याची जर एक अख्खी रांगोळीसुद्धा तुम्ही अशी एकच रांगोळी मल्टीपर्पज यूज होते. हे बघा, हे असे चार कॉर्नर तुम्ही जर जॉईन केले तर मध्ये एखादा समजा बुके वगैरे ठेवला तर तसं सुद्धा खूप सुंदर दिसतं, किंवा सिंगल सिंगल तुम्ही छोटे छोटे कॉर्नर सुद्धा लावू शकता. हे असे छोटे कॉर्नर्स माझ्याकडे आहेत. ह्याच्यामध्ये मोठे कॉर्नर पण येतात. हे साईजनुसार आहे. मी मागे एक व्हिडिओ बनवलेला, त्याच्यामध्ये मी साईज सांगितल्या आहेत सगळ्याच्या, तर तो पण तुम्ही पहा, जेणेकरून तुम्हाला ह्याची लांबी रुंदी किती आहे आणि आपल्याकडच्या जिन्याची लांबी रुंदी किती आहे हे सगळं समजेल. त्याच्यानंतर खूप व्हरायटीज आहेत, प्रचंड काम चालू आहे. माझ्याकडे सात ते आठ माझ्या मैत्रिणी काम करत, आम्ही एकत्र काम करत आहोत. हे असे कलश आहेत, कलशमध्ये पण खूप डिझाईन्स आहेत. हे दोन आहेत. त्याच्यानंतर हे बघा, एक दोन मिनिटं दाखवते सगळे कलश वगैरे पण. कलशमध्ये पण खूप डिझाईन्स आहेत. हे सुद्धा तुम्ही गिफ्ट म्हणून देऊ शकता. लग्नसराई चालू आहे, लग्नसराईत सुद्धा तुम्ही एक एका एकाला असं गिफ्ट म्हणून, वाण म्हणून वस्तू देऊ शकता. एखादीचा बर्थडे असेल तरी सुद्धा हे तुम्ही, ही एवढीच सुंदर कन्सेप्ट आहे की समोरचा बघून खूपच खुश होतो की वा किती सुंदर आहे हे, की रांगोळी आपल्याला कमी वेळामध्ये काढून आत्ताच्या ह्याच्यामध्ये वर्किंग वुमन आहेत. आता हे बघा, हे आमच्याकडे एक अशी बल्क ऑर्डर आहे, ही सुद्धा एका कस्टमरची ऑर्डर आहे. लग्नामध्ये त्यांनी प्रत्येकाला गिफ्ट म्हणून दिला. ह्या पन्नास पीस आहेत माझ्याकडे रेडी. हे पन्नास पीस असे एकदम जाणार आहेत सुंदर असे. हे बघा, हे असं सेम पन्नास पीस रेडी येते. अशा बल्क ऑर्डर मी घेते आणि अगदी रिझनेबल रेट्समध्ये मी लावून देते. असं नाही की बाबा बल्क ऑर्डर आहे म्हणून अगदी होलसेलच्या रेटमध्ये देते. माझं पेज आहे जयूर, माझं चॅनल आहे jayurani creation यूट्यूबला, तर त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून मी नवीन नवीन जे काही बनवेन ते तुम्हाला लगेच बेल कॉ बेल आयकॉनचं बटन दाबलं तर लगेचच दिसेल. हे सुंदर असं वॉलपीस तयार आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा माझ्याकडे दोन दोन तीन तीन किंवा आता गणपतीत वगैरे ह्याच्यामध्ये मी खूप छान छान क्रिएशन तयार करणार आहे. हे सुद्धा तुम्हाला मी वेगवेगळ्या कॉम्बिनेशन्समध्ये देऊ शकते. खूप छान वाटतं हे सुद्धा. हे तुम्ही असं असं हँगिंग केलेलं आहे मी त्याला बॅक साईडनी तुम्ही हँगिंग लावू शकता. इवन तुम्ही दरवाजाच्या एंट्रन्सला सुद्धा हे सुंदर असं लावू शकता. हँडमेड आहे, वॉशेबल आहे, त्याच्यामुळे जरी हे धूळ धुळीने खराब झालं तर तरीसुद्धा तुम्ही हे वॉश करू शकता. हे बघा, हे अशा प्रकारे तुम्ही लावू शकता. त्याच्यानंतर आता शिवरात्र येते, तर शिवरात्रीसाठी सुद्धा माझ्याकडे एक सुंदर शंकराच्या पिंडीची रांगोळी तयार आहे. ती पण मी दाखवते की आपण जेव्हा पूजा करतो देवाची तेव्हा ती समोर आपण ठेवू शकतो. ती पण मी एक दाखवते थोड्या वेळाने. एवढ्या रांगोळ्या आहेत की काय काय दाखवू आणि काय काय नको असं झालंय मला. आता ती शंकराची पिंड तर मी दाखवते. हा, ही बघा, ही बघा, ही सुंदर अशी शंकराची पिंड तयार आहे. त्याच्यानंतर ही चौरंगाभोवतीची किंवा तुम्ही ही पाटाभोवती सुद्धा ठेवू शकता. कुठलाही पूजेचा कार्यक्रम असू दे किंवा सत्यनारायणाची पूजा असू दे, तर तुम्ही हे छान इथे पाट मांडू शकता आणि त्याच्या आजूबाजूनी अशी बॉर्डर, कारण कधीही ताटाची जी रांगोळी असते आपण बसल्यानंतर ती पुसली जाते, तर त्यापेक्षा आपण ही वॉशेबल रांगोळी तुम्ही आरामात ठेवू शकता आणि कायमस्वरूपी राहणार आहे तुमच्याकडे. हे वॉशेबल असल्यामुळे खराब होणार नाही, याचा कलर जाणार नाही. हे वुलन फर मटेरियल आहे आणि हे वॉश केल्यानंतर याचा कलर जात नाही. जसं वूल असते तसंच हे फर मटेरियल आहे त्याच्यामध्येच. ठीक आहे. त्यानंतर पट्ट्या, माझ्याकडे उंबरठा पट्ट्यांचे डिझाईन्स खूप आहेत. ही आता नवीनच एक तयार केलेली पट्टी आहे सुंदर. ही पण आपल्या दरवाजाच्या समोर तुम्ही ठेवू शकता, खूप सुंदर दिसते ही. हे बघा, ही अशी. त्याच्यानंतर ही एक पट्टी आहे. हे बघा, या सगळ्या ऑर्डर तुम्ही ऑर्डर दिल्यानंतर मी एक पाच ते सहा दिवसाचा गॅप घेते मध्ये, कारण की हे हँडमेड आहे, ह्याला वेळ लागतो बनवायला. आता ही पाच पाकळ्यांची आहे, ही चार पाकळ्यांची आहे. तुम्ही जेवढं मला मेजरमेंट सांगाल त्याच्यानुसार मी तुम्हाला बनवून देते. ऑर्डर काय असतील तर मला व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअप केल्यावर मी एक पाच सहा दिवसातच त्याच्या फॉलोअप घेऊन त्याला तुम्हाला कुरिअर करते. कुरिअरच्या साह्याने आम्ही ऑर्डर अख्ख्या महाराष्ट्रात आत्तापर्यंत मी ऑर्डर केलेल्या आहेत. इवन माझ्या बाहेरही देशात गेलेल्या आहेत ऑर्डर. त्याबद्दल मी सगळ्यांची आभारी आहे आणि असंच छान प्रेम माझ्यावरती करा.
माझ्या रांगोळ्या अजून खूप छान छान कलेक्शन दाखवायचं आहे. ह्या थ्री डी रांगोळ्या पाडव्याच्या तयार केलेल्या आहेत, त्यासुद्धा आता मी एक एक दाखवते. तुम्हाला जे जे आवडेल त्याचे स्क्रीनशॉट काढा किंवा मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला छान कलेक्शन माझं पाठवेन. प्रत्येकाची प्राईस वेगवेगळी आहे, जसं काम तसं अमाऊंट आहे. साईज वाईज आहे. हे ही तीन बाय तीन आहे, काही चार बाय चार आहे, काही पाच बाय पाच आहे. गालीच्या रांगोळ्या खूप सुंदर सुंदर आहेत. आता मी नवीन एक हे चालू केलं की रेंटल रांगोळ्यासुद्धा मी द्यायला. हे बघा, ही सुंदर गालीच्या रांगोळी आहे, ही सुद्धा पाडव्यासाठी स्पेशल तयार केलेली आहे. शुभ गुढीपाडवा आणि थ्री डी रांगोळी तयार आहे ही. तर ही सुद्धा रेडी आहे माझ्याकडे आणि अशा अनेक रांगोळ्या मी बनवेन ह्याच्या पुढे सुद्धा आणि त्या टाकत राहीन. तर तुम्हाला काही ऑर्डर द्यायच्या असतील तर माझ्या व्हॉट्सअप व्हॉट्सअपला हाय करा आणि मी फोटोज पाठवीन. आणि कोणालाही जर बिझनेस चालू करायचा असेल महिलांना जर रांगोळीमध्ये, तर त्याच्याबद्दल पण मी मार्गदर्शन करेन. Thank you.